थंडीचे दिवस होते. खूप कडाक्याची थंडी पडत होती. थंडीमुळे दातांवर दात कडकडले जात, दातखीळ बसते की काय असे वाटत असे. लोक पेटलेल्या शेकोटीजवळून उठायला तयार नसत. अशा थंडीच्या दिवसात बिरबल आणि अकबर बादशाह गप्पा मारत बसले होते. विषय होता कडाक्याच्या थंडीचा. बादशाह म्हणाला, बिरबल, घरात एवढी थंडी तर नदीत किती थंडी असेल? पाणी तर फारच थंड असेल नाही? होय खाविंद, पाणी कसे थंडगार, बर्फच म्हणा ना, बिरबलाने सांगितले. बरोबर अशा पाण्यात जर एखादा माणूस पडला तर मरूनच जाईल. तो काही जिवंत राहणार नाही. खरे ना हे? बादशहाने विचारले. हे काही खरे नाही खाविंद. कितीतरी माणसे रात्रभर पाण्यात उभे राहून जप करतात. ते तर मुळीच मरत नाही, बिरबल म्हणाला. थापा मारू नको बिरबल. माणूस मरणारच. ते जाऊ दे. या पाण्यात रात्रभर उभा राहील त्यास मी 1000 मोहरा देईन. तो जर मेला तर तुला हार मानावी लागेल. बादशहाने पेच टाकला. बिरबलाने पाण्यात उभे राहून 1000 मोहरा घेण्याची दवंडी पिटली. त्याप्रमाणे एका माणसाने खरोखरच रात्रभर पाण्यात उभे राहून दाखवले. बादशहाने रस्त्यावर लावलेल्या दिव्यांची ऊब माणसास मिळाली. ही सबब सांगून बक्षीस दिले नाही. बिरबलाला वाईट वाटले, पण तो गप्प बसणारा नव्हता. बिरबलाने थोडे दिवस जाऊ दिले. एके दिवशी बिरबलाने गंमत केली. नदीच्या काठावर 3 बांबू गाडले. त्या बांबूच्या टोकाशी भांडे लावले. त्या भांड्यात तांदूळ आणि पाणी घातले. जमिनीवर भांड्याच्या खाली गवताची काडी पेटवून तो भात शिजवू लागला. बादशहाने बिरबलाला बोलावणे पाठवले. बिरबलाने उलट निरोप दिला, भात खाऊन मी येतच आहे. पण बिरबल त्या दिवशी दरबारात हजर झालाच नाही. शिपायांनी जे पाहिले ते बादशहाला सांगितले. बिरबलाला वेड लागले असावे असेच बादशहाला वाटले. बादशहा स्वतः तेथे आला आणि म्हणाला, अरे वेड्या, भांडे कुठे? जाळ कुठे? जाळ केवढासा?
अशाने भात शिजणार आहे? तुला नक्कीच वेड लागलंय. बिरबल हसत म्हणाला. खाविंद भात शिजणारच. रस्त्यावरील दिव्याची ऊब नदीतील माणसास मिळते, मग त्या काड्यांची उष्णता भांड्याला का बरं मिळणार नाही? मिळेल ना महाराज? बादशहाला आपली चूक पटली. नदीत उभे राहिलेल्या माणसास बादशहाने 1000 मोहरा दिल्या. तेवढ्याच मोहरा बिरबलास पण दिल्या. चतुराईने बिरबलाने न्याय मिळवून दिला. धन्यवाद.